श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे काही संदेश. सकारात्मकता. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा स्वामी समर्थांचा एक प्रसिद्ध संदेश आहे, जो भक्तांना अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करण्याची प्रेरणा देतो. धैर्य. भिवू नकोस हे त्यांचे एक महत्त्वाचे आश्वासन आहे, जे भक्तांना कोणत्याही परिस्थितीत धीर धरण्यास शिकवते. कृतज्ञता. एखाद्याने आपल्यासाठी काय केलं आहे त्याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेवा. हा संदेश इतरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे महत्त्व सांगतो. मानसिक शांती. श्री स्वामी समर्थांच्या मंत्रांचा जप केल्याने मनुष्याला मानसिक शांती मिळते असे मानले जाते. सकारात्मक जीवन. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने माणसाला जीवनात यश मिळते आणि इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळता येते, असेही संदेशातून सांगितले जाते. संदेशाचे स्वरूप. मंत्र श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा जप करणे हे भक्तांसाठी अत्यंत फलदायी मानले जाते. शिस्त आणि आचरण. त्यांचे संदेश केवळ शब्दांपुरते मर्यादित नसून ते आचरणात आणण्यासाठी प्रोत्साहन देतात. श्री स्वामी समर्थ. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जाळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. श्री स्वामी समर्थ. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे, या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. श्री स्वामी समर्थ. अशाश्वतावर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील, पण आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नको. श्री स्वामी समर्थ. कुणावरही आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही. श्री स्वामी समर्थ. मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. याच्या आहारी गेलं तर अधःपतन निश्चित आहे. श्री स्वामी समर्थ. दुसऱ्याचं ऐका, पण आचारात आणण्यापूर्वी आपल्या त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा. त्याआधी आचरणात आणू नका. श्री स्वामी समर्थ. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकटे आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. श्री स्वामी समर्थ.